कोपरगाव शहरालगत असलेल्या जेऊर पाटोदा येथील पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान यांच्या घरामध्ये चोराने प्रवेश करत पॅन्टच्या खिशामधील 60,000 आणि लाकडी कपाटावर ठेवलेले 40,000 असे एकूण 1 लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोर पसार झाला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की जेऊर पाटोदाचे पोलीस पाटील या आपल्या कामानिमित्त बाहेरगावी जाण्यासाठी रात्री 3 ते 3:30च्या सुमारास प्रातःविधीकरिता घराबाहेर असलेल्या शौचालयात गेले असताना त्यांनी घराला कुलूप किंवा कडी न लावता तेथे तसेच निघून गेले. तेव्हा पुन्हा घरात येऊन आंघोळीकरता घरामधील बाथरूममध्ये गेले. मात्र त्याही वेळेस त्यांनी घराचे दार फक्त लोटून घेतले, मात्र आतून कडी किंवा कुलूप लावलं नाही आणि याच संधीचा फायदा घेत पॅन्टच्या खिशामध्ये असलेले 60,000 व लाकडी कपाटावर असलेले 40,000 असे एकूण 1 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन चोर पसार झाला आहे. पोलीस पाटील हरिभाऊ केकान हे आंघोळ करून परत आले असता त्यांनी कपडे घालत असताना पैसे असलेली पॅन्ट दिसून न आल्यामुळे त्यांनी लाकडी कपाटावर असलेले पैसे घेण्याकरिता गेले असता तेथेही त्यांना पैसे न दिसल्यामुळे त्यांनी पॅन्टीचा शोध घेण्यासाठी घराबाहेर आले. त्यांना पॅन्ट घराच्या बाहेर असल्याचं दिसून आलं. त्यांनी घराबाहेर असलेल्या CCTV तपासले असता त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी शहर पोलीस स्टेशनला कळवलं असता शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केला. तर या संपूर्ण प्रकाराविषयी पोलीस पाटील हरिभाऊ केकान यांनी सविस्तर माहिती दिली.
मी हरिभाऊ सयाजी केकान, जेऊर पाटोदा पोलीस पाटील. मी रात्री बाहेरगावी जाण्यासाठी लवकर उठलो होतो. 3:30 वाजता बाहेर बाथरूम होतं तर बाथरूमला जाऊन आलो आणि परत आंघोळीला गेलो. दरवाजा लोटला, आतून कडी काय लावली नाही, पण आंघोळ करत असताना अज्ञात चोरांनी आतमध्ये शिरकाव करून पॅन्टमधून पॅन्ट पळवले आणि कपाटातले पैसे घेतले आणि बाहेर गेला निघून तो.
किती रक्कम होती ती?
ते साधारण कांद्याचे पैसे होते 1 लाख रुपये.
अजून काही ते
खिशातले पैसे होते, असे लाख रुपये गेलेत. आणि ते CC कॅमेऱ्यामध्ये चोर पण दिसतोय.
पोलीस. ठीक.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.